जय maharashtra मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज 5 ऑगस्ट 2025 आणि संध्याकाळचे वाजून गेले 5. तर आत्ता आपण आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील मार्केटमध्ये आणि आज 20 किलोसाठीचे काय रेट आहे ते बघायचे आणि सध्याची काय परिस्थिती मार्केटची ती पण बघू आणि सध्या शेतकऱ्यांचे प्लॉट कसे, तिकडं वातावरण कसं आहे ते पण बघू आणि कुठले जास्त व्हरायटी इथं मार्केटमध्ये येते, कोणती व्हरायटी जास्त मार्केटमध्ये सध्या अवेलेबल आहे. सध्या तरी आर्यमान जास्त आहे आणि नवीन व्हरायटी आपल्याला मार्केटमध्ये बघायला भेटेल ते पण बघू. आणि चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आपल्याला नवीन व्हिडिओ आपल्याला अशाच बघायला मिळतील आणि सध्याचं मार्केट काय ते आपल्याला बघायला मिळेल. तर चला जाऊया, जाणून घेऊ आजचे 20 किलोसाठीचे टोमॅटो रेट कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील. तर अशा प्रकारच्या गाड्या भरून येत आहेत. आज मोठ्या प्रमाणात आवक आहे, मोठी लाईन लागली आज मार्केटमध्ये. आज भरपूर अशी आवक आहे मित्रांनो. रेट काय आहे 20 किलोसाठी ते महत्त्वाचा आपला विषय. बाकी बघू आज काय विषय जाते, आज काय डिमांड आहे.
किती हो भाऊ?
तीन नाही घेते का तुम्ही?
नाही घेतो, तसं काही नाही हो. तीन जाळी पण मग गाड्या तिकडे लावेल हो, जवळ राहिलं पाठ.
कुठले मित्रा गाडी आज?
चिंचोली.
चिंचोली कोणता तालुका?
चांदवड.
एवढंच कॅरेट आहे का तीन? आत्ता चालू झाला का?
हा, पहिलाच पुढा.
ओके, किती लागले प्लॉट?
प्लॉट एक नाही आहे.
एक बिघा. ओके, कशी परिस्थिती सध्या?
परिस्थिती म्हणजे आवरेज कमीच आहे.
फॉल सेट वगैरे झालं नाही का चांगले?
हा, मध्ये पाऊस चालू होता ना.
ओके, नवीन प्लॉट वगैरे?
नवीन आहे आता भरपूर आहे.
कोणते आहे सध्या तिकडं तुमच्या गावामध्ये?
हा, आता नवीनची काय अपेक्षा करते भाऊ?
आर्यमान आहे सर.
यालाच मार्केटमध्ये जागा पुराणा, बरोबर आहे की नाही?
नाही,
नवीनची काय अपेक्षा करते?
नवीन कोणती व्हरायटी आहे तिकडं असं?
नवीन आता सध्या मार्केटमध्ये आर्यमान जोरावर आहे.
सध्या तर आहे बा.
हा,
तेच 108 अजून मार्केटमध्ये दिसते नाही, तिची क्वालिटी लोकांना बघायची आहे तर कशी
आता आल्यावरती दिसेल ना लोकांना, दिसायला भेटेल, खायला भेटेल, बरोबर आहे की नाही?
रेटही कळतील.
रेटही कळतील तिची वाली असं.
चालेल. कोणत्या गावचे तुम्ही?
आम्ही येवला तालुका, अंदरसूल, उंदीरवाडी.
येवला. काय भाव मागितला आज?
ते 921 रुपये मागू राहिले ना.
921. आत्ताच आपला नवीन माल आहे का?
हो. हा, हो, आत्ताच.
आत्ता चालू झालाय.
ठीक आहे, 921 ची पावती देत आहे.
ओके चालतंय.
पावती बघायची का तुम्हाला? हा, शाहू नाही ना हो.
पाहिजे.
आर्यमान आहे, आर्यमान.
काल होते ना तुम्ही.
अरे जे आहे ते घ्या ना, जाऊ दे ना.
हा ना, हे बघ.
ओके, 921 दिले.
हा,
किती कमी किती होतील तिकडे गेलं?
आता 921 मधले वरचे 21 सोडून द्यायचे आपण. मग आम्ही 51ची अपेक्षा केली म्हणजे 21 निधी खाली होतील बुवा असं.
अच्छा, माल चांगला आहे का? म्हणजे खराब वगैरे नाही ना मध्ये?
नाही, माल सगळा सारखाच आहे ना हो.
चालतंय. किती कॅरेट आहे आज मग?
आज आहे 91.
91.
हा, प्लॉट 3.5 एकर आहे ना.
किती लावेल प्लॉट? किती खर्च आला एकरी अंदाज?
एकरी सरासरी शेत तयार करायपासून तर मार्केटला इथपर्यंत येईपर्यंत 2 लाख रुपये खर्च पकडायचा.
एकरी?
हो, कारण आता वातावरण खराब आहे, औषधाचा खर्च खूप वाढलाय, स्प्रे पाऊस जास्त असतो आणि त्याच्यामुळे क्लायमेट व्यवस्थित नसल्यामुळे स्प्रेचा खर्च खूप वाढून गेलाय.
हां, यावर्षी पाऊस जास्त आहे, स्प्रे वाढले हो.
हो, आणि ॲव्हरेज उत्पन्न घटलं, ॲव्हरेज कमी आहे सरासरी.
फळ सेटवर एवढी का खास नसेल.
हा, सेटिंगला थोडा प्रॉब्लेम झाले, सेटिंग वगैरे सर्व. पण आता ही जी आवक दिसते, सेटिंग झाल्यामुळेच ही आवक झाली ना.
हां, सेटिंग चांगली आहे त्याच्यामुळे जितकी आवक आहे, तरी पण जी 100% पाहिजे ती नाही झाली हो.
हा, त्याच्यामुळेच ही आवक नाही का असं ती नाही. आणि ती 100% झाली असेल मग हिच्या 921ची पावती आणि 521ची पाहायला भेटली असते, रेट कमी झाले, त्याच्यामुळे आहे ते लई चांगलं आहे असं.
521 रेट कमी झाले असते. निसर्ग. चालतंय, धन्यवाद.
हो, ओके.
बंधू, काय भाव दिले आज मागताय?
मागितले 750, 850, 950 पर्यंत माग.
कोणत्या गावचे? जवळचे भाऊ. कितवा कुठा?
आता याचा आहे 8वा 9वा कुठं आहे, याचं 12वा 13वा.
हां, उन्हाळ्यापासून चालू आहे का तुमची?
हा हा, कंटिन्यू.
कंटिन्यू प्लॉट आहे हो. पावसाळी असते, आता नंतरही असतील.
हा आहे ना, 15 दिवस 15.
ओके, ती कोणती व्हरायटी?
अरे माणूस,
आर्यमानच आहे का? ओके, चालतं. मागच्या वर्षी आर्यमानच होते ना?
अरे मग 2-3 वर्षापासून अरे माणूस कंटिन्यू.
कंटिन्यू.
अरे
चालतंय. किती कॅरेट आज म्हटले?
आज 60 कॅरेट आहे.
60. बरं बरं. 2 दिवसापूर्वी काय भाव दिला मग?
2 दिवसापूर्वी ते 850.
850. चालतंय, धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
काय भाव मागितले आज?
950 मागितले होते अगोदर, दिले नाही आम्ही.
ओके, आवक जेवढी त्या मानाने बरं मार्केट आहे अजून.
हा, मार्केट बरोबर.
अजून भरपूर आवक दिसते, गाड्या वगैरे अजून पण येत आहे.
हो हो.
किती गाड्या आहेत आज तुमचे?
72.
72. कोणत्या गावचे?
पाठवता
पाटोदा.
हा, येवला.
पाठवता एवढा
येवला येवला.
कसे प्लॉट तिकडे सध्या?
प्रोडक्ट सध्या बरे आहे अजून.
म्हणजे व्हायरस वगैरे काही
व्हायरस वगैरे आता खराब होतो त्याच्यात, मधल्या पावसाने जास्त खराब केला.
आता? कितवा कुठं आहे तुमचा?
आमचं चौथा प्लॉट
चौथा. किती लावेल तुम्ही?
ते 2 एकर आहे.
2 एकर. ओके, किती खर्च आला तिकडं? पाऊस कमी राहत होता यावल्यात तर
1.5 लाख रुपये एकरी.
एकरी. यावर्षी पाऊस आहे का जास्त?
आता थोडा उघडला, पण मध्ये वर पाऊस होतो.
म्हणजे सुरुवातीला होता बा.
सुरुवातीला मग पाऊस आहेच ना, 15 मे पासून पाऊस चालू आहे सारखा.
चालूच आहे.
मग
नवीन प्लॉट वगैरे
नवीन प्लॉट आता चालू आहे लागवडी बरेचसे.
कोणती व्हरायटी जास्त असं?
अरे मला सावताशी.
अरे मनाचे हो. चालतंय, धन्यवाद.
किती आणला त्या हातामध्ये
काय भाव मागितले हो?
मागू मी ना त्यांची गाडी माझ्या पहिले मागितली होती 871 रुपये अर्धा एक तासापूर्वी, तेव्हा ते आले नाही.
हां,
आता मंडी डाऊन झाले, आता 821 रुपयांनी घेऊन चाललोय.
अच्छा, त्यांची काय अपेक्षा आहे?
सांगा अपेक्षा.
आमच्या अपेक्षा 870, 850.
ही गाडी का तुमची?
नाही ही गाडी.
ही गाडी का?
बरं झालं काय माहिती आहे का, आपला दर वेळेचे शेतकरी गाळ्यावर एक रुपया काय कमी होत नाही.
हां,
कितवा राऊंड आहे तुमचं माझ्याकडे? चौथा राऊंड आहे. एवढा असून मी त्यांना आज विश्वास नव्हता, त्यांना मी सांगितलं होतं मंडी डाऊन होणार, आणि आता 50 रुपयाचा त्यांना जागेवर फटका झाला. आता माझा नाव विलाज आहे, मी काय करू शकत नाही.
अजून कमी होईल का थोड्या वेळात? काय वाटतं अर्धा तास आवक जर वाढली तर?
अजून चान्सेस आहे कमी होण्याचे, कारण की आवक वाढली, आवकवर राहतं सगळं मार्केट भावाचं, बाकी काही नाही.
हा, आता आवक जरा जास्त वाटू राहिली आज.
आणि लोक म्हणते व्यापारी युनियन करता, काहीच नाही. सगळं कसं कुठल्या मार्केटला जातो मी, आवकवर निर्बंधित राहतं सगळं.
आवक समोर विकलं त्याच्यावर पण डिपेंड राहतं.
हा.
चालतं. कोणती आर्यमान का? ओके. किती कॅरेट आज?
आज 80 कॅरेट आहे.
80 का? कोणत्या गावचे?
दुगावचे.
दुगाव, येवला, चांदवड.
नाही, चांदवड तालुका.
चालतंय, धन्यवाद. कोणती व्हरायटी आपण?
अरे मन.
मी पण आर्यमानच आहे का?
हा, अरे म्हणा.
कोणत्या गावचे?
रेडगाव.
येवला, चांदवड का येवला?
हा, चांदवड नाही, निफाड.
अहो रेडगाव निफाड.
निफाड.
निफाड, निफाड.
ओके, जवळच. ओके, किती कॅरेट आहे आज?
170 कॅरेट.
170.
जाडवाला चांगलं विचारून घ्या.
काय भाव मागितला आज?
हा,
900 मागू राहिला.
900 रुपये.
नाही नाही, ये शिंदे किंग फार्मर.
किंग फार्मर दिला का तुमचा?
नाही ना, आत्ता चालू ना. त्या दिवशी नाही का बोलणं झालं?
बरं, नगर
आबा शेतकरी
कोपरगाव धामुरी.
कोपरगावरून आले.
हा,
हा प्रगतशील शेतकरी आहे, पण आमचा थोडा पावसाने जाम झाला.
धामुरी कोपरगाव 2048 वर आहे.
2048. ओके ओके, चालतंय. लाल माल काय?
यायला लेट झाला.
लय लय लेट झाला.
लाल माल काय भाव मागितला लाल पूर्ण?
काही नाही, काही नाही. 900 मागितला ना.
तो सगळे एकच भाव मागितला का? चालतंय. किती
नका हे करून घेऊ हो, देशात शेतकऱ्याची भांडी मिळून वशाल मुकली बर का.
काय खर्च किती आला एकरी?
एक 1.5 1.75 लाख रुपये खर्च आहे एकरी.
एकरी.
हा, 1.5 लाख तर मिनिमम येतो.
ओके. काय कॅरेट निघतील एकरी ॲव्हरेज?
आवरेज दरवर्षी नाही का 1500-1700, पण आता औंधा नाही ती परिस्थिती.
या तरी 800च्या वर नाही जात.
800-1000 तर मुश्किल आहे. आव मुश्किल आहे 800-1000 असं. 800-1000 आज लय बॉजेची लय अति खर्च आहे त्याचे निघतील असं आहे.
हां
म्हणजे हे बुवा 800-1000 जरी विकत लोकांनी तर घेऊन ये 800-1000 विकू राहिलं म्हणजे लय पैसा होऊ राहिला शेतकऱ्याला.
हां,
असं आहे. आम्हाला 500 रुपये जरी विकला ना, 500 प्लस 500 600 2-2.5 हजार एकरात कॅरेट निघेल, काय अडचण नाही.
चांगलं फळ.
2-3 लाख खर्च होतो, मजुरी जाती, सगळं जाऊन मग आम्हाला 2-4 लाख रुपये प्रॉफिट होतो. पण या भावात फक्त हा भाव आहे, माल नाही प्रॉफिट तेवढं निघून.
जर माल 100% आला असता तर इकडे आवक काय डबल असते,
हा, याचे 3 पट मग 4 पट आवक असं रेट आहे.
रेटही कमी झाले असते थोडं.
500 झाले, 500 झाले.
म्हणजे निसर्ग तुमच्यासोबत आहे बा.
निसर्गाच्या.
निसर्गाच्या हातात आहे सगळं महत्वाचं.
निसर्ग ना सोबत नाही, मागच लागेल.
गरजेचं आहे. फुकट गाव घालायचा, किती दिवस घालायचं?
चालतंय चालतंय, धन्यवाद.
ना
चालतंय, आभार आहे तुमचे. काय भाव मागितला आज?
हा, मागा दे 800, 850.
800. कोणती व्हरायटी?
यारे मन.
अरे मान, कोणत्या गावचे?
हा, मॉडी मॉडी.
मॉडी, इडले जवळच आहे तुम्ही.
हा हा, मॉडी दिंडोरी मॉडी.
किती कॅरेट आहे आज?
आज आहे 100 आहे काय?
100.
हा हा, आहे ना, येऊ राहिलं गाडी मागून एक.
तिच्यात तर नाही दिसते एवढे गाडीमध्ये, तेवढे दिसते नाही. दुसऱ्या गाडीत आहे का?
हा, प्लॉट काय आता जाम झाले थोडे.
बरं, प्लॉट कसा आहे सध्या तिकडे? म्हणजे आर्लेचे प्लॉट इकडे दिंडोरी चालत का?
हा हा, 21 मेचे जाम झाले.
चालत नाही जास्त, चालत नाही बा जास्त पावसाळ्यात.
हा, पुढचं आहे आता जूनची चांगली, खराब झाली आता भरपूर.
पुढचा कोणता व्हरायटी?
पुढची अरे म्हणायचे ना.
अरे म्हणत आहे ती कशी आहे सध्या?
हा, ती चांगली.
म्हणजे आर्लीच्या प्लॉटला प्रॉब्लेम आहे काही?
हा, आरली तर जाम झाली, पत्ती खराब होऊन गेली सगळी.
किती निघतील काय अंदाज कॅरेट?
अजून तरी काय 200-300 कॅरेट आहे.
किती लागलं होते?
आहे एक एकर आहे.
एक एकर. टोटल किती?
अजून दुसरा प्लॉट आहे.
500-600 कॅरेट येत निघतील का?
हा, सगळे आरलीला कमी निघतील, नंतरला चांगली निघतील.
हां, भाव येत म्हणून परवडेल बा थोडंफार खर्च वगैरे.
हा, आता आहे, नंतर कमी झालं नाही परवडणार आरलीला.
अवघड आहे. चालतंय, धन्यवाद.
हो.
मित्रांनो, आजचे बाजार भाव 700, 800, म्हणजे 800 प्लसच चालू आहे सध्या तरी. जसं मालाची क्वालिटी असेल तसे रेट भेटत आहे. हे होतं कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील 20 किलोसाठीचे रेट. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्याकडे सध्या काय रेट चालू आहे आणि भविष्यात काय वाटतं तुम्हाला कितीपर्यंत मार्केट वाढू शकतं ते पण कमेंट करा आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.